मित्रांनो, Shri Swami समर्थ. तुम्ही आयुष्यात कितीही संकटात असलात, एक गोष्ट लक्षात ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधी तुम्हाला वाटतं का की नशीब तुमच्या विरोधात उभं आहे? मग आज या व्हिडिओत तुम्हाला Shri Swami समर्थांच्या अशा साठ गोष्टी सांगणार आहे ज्या तुमचं जीवन बदलून टाकतील. तुम्ही गरीब असाल, श्रीमंत असाल किंवा संघर्षात असाल, स्वामी समर्थांचे विचार प्रत्येकाला दिशा दाखवतात. चला तर मग सुरुवात करूया. ओम Shri Swami समर्थ महाराजांचे विचार व जीवनात बदल घडवणाऱ्या साठ टिप्स. एक, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वतःवर व स्वामींवर विश्वास ठेवा. दोन, सत्कर्म करा, फळ आपोआप मिळेल. तीन, लोभ सोडा, जितकं आहे त्यात समाधान ठेवा. चार, धैर्य ठेवा, संकट तात्पुरती असतात. पाच, प्रत्येक कामात ईश्वराचे स्मरण ठेवा. सहा, रागावर नियंत्रण ठेवा, राग नातेसंबंध तोडतो. सात, इतरांना मदत करा, हेच खरे दान. आठ, कष्ट करा, मेहनतीशिवाय पर्याय नाही. नऊ, आळस सोडा, आळशी माणूस नेहमी मागे राहतो. दहा, सत्य बोला, खोटं नेहमी उघड होतं. अकरा, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी व्हा. बारा, अहंकार सोडा, तो विनाशाला नेतो. तेरा, प्रार्थना करा, ती मनाला शांत ठेवते. चौदा, ज्ञान मिळवा, शिक्षण हीच खरी शक्ती आहे. पंधरा, सकारात्मक विचार ठेवा, नकारात्मकता प्रगती रोखते. सोळा, प्रकृतीवर प्रेम करा, तीच खरी आई आहे. सतरा, स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्हीच तुमच्या भविष्याचे शिल्पकार आहात.
अठरा. संयम ठेवा, अधीरता चुकीचे निर्णय घडवते. एकोणावीस. दररोज स्वामींचे स्मरण करा, ऊर्जा व शक्ती मिळेल. वीस. जग जिंकायचे असेल तर आधी मनावर विजय मिळवा. एकवीस. सत्संगात जास्त वेळ घालवा, मन शुद्ध होते. बावीस. मनुष्याचं खरं सौंदर्य त्याच्या वागण्यात आहे. तेवीस. पाप केलं तर त्याचं फळ भोगावंच लागतं. चोवीस. स्वार्थ कमी करा, परमार्थ वाढवा. पंचवीस. संशय ही भक्तीची सर्वात मोठी अडचण आहे. सव्वीस. लोभी माणसाला समाधान कधीच मिळत नाही. सत्तावीस. कृतज्ञतेच खरी आनंदी भावना आहे. अठ्ठावीस. जिथं श्रद्धा आहे तिथं शक्ती आपोआप येते. एकोणतीस. दुसऱ्याच्या चुकांकडे न बघता स्वतःला सुधारा. तीस. प्रेम हीच खरी भक्ती आहे. एकतीस. स्वामींचं नाव घ्या, अडचणी आपोआप दूर होतील. बत्तीस. धर्म म्हणजे चांगुलपणा जगणं. तेहतीस. वाईट विचारांवर नियंत्रण ठेवा, तेच नाशाला नेतात. चौतीस. आयुष्याचं खरं वैभव म्हणजे समाधान. पस्तीस. ज्याला क्षमा येते तोच खरा बलवान. छत्तीस. परिश्रमाशिवाय यश नाही. सदोतीस. भक्ती म्हणजे फक्त शब्द नव्हे, ती कृती आहे. अडोतीस. मनशक्ती जपा, तीच खरी संपत्ती आहे. एकोणचाळीस. दुसऱ्याला दुखावणं म्हणजे स्वतःलाच पाप करणे. चाळीस. जगण्यासाठी नाही तर चांगलं जगण्यासाठी प्रयत्न करा. एक्केचाळीस. प्रत्येक श्वासात स्वामींचं स्मरण ठेवा. बेचाळीस. ज्यांचं अंतःकरण निर्मळ त्यांचं जीवन सुंदर. त्रेचाळीस. अहंकार माणसाला खाली खेचतो.
चौवेचाळीस, दुसऱ्याच्या यशात आनंद मानायला शिका. पंचेचाळीस, नम्रतेतच खरी महानता आहे. शेहेचाळीस, आयुष्य थोडकंच आहे, चांगुलपणा पेरा. सत्तेचाळीस, मन जिंकणं हीच खरी ताकद आहे. अठ्ठेचाळीस, वाईट संगती टाळा, ती नाशाला नेते. एकोणपन्नास, ज्ञान वाढवा, ते कधीच संपत नाही. पन्नास, दयेने बोललेलं एक वाक्य हजार आशीर्वाद देऊन जातं. एकावन्न, शांत माणूस नेहमी जास्त बलवान असतो. बावन्न, वाईटावर विजय मिळवायचा असेल तर स्वामींचं नाव घ्या. त्रेपन्न, जो कृतज्ञ आहे तो नेहमी आनंदी राहतो. चोपन्न, स्वतःवर नियंत्रण ठेवा, हेच खरं यश आहे. पंचावन्न, सुख शोधू नका, ते मनातच आहे. छप्पन्न, प्रामाणिकपणा हा सर्वात मोठा धर्म आहे. सत्तावन्न, खोटं बोलणारा माणूस कधीच समाधानी राहत नाही. अठ्ठावन्न, संकटातही विश्वास ढळू देऊ नका. एकोणसाठ, स्वामींच्या चरणाशी जोडला गेलात की भय नाहीसं होतं. साठ, जप करा ओम श्री स्वामी समर्थ, यातूनच जीवनात बदल येईल. मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुम्हाला कसा अनुभव आला खाली कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. विश्वास ठेवा, स्वामी समर्थांचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे.